Karanja Manora या विधानसभा मतदारसंघ महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडून देण्यात यावा अशा स्वरूपाची मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे वाशिम जिल्हाध्यक्ष हाजी मो युसुफ पुजानी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन देऊन दिनांक 26 सप्टेंबर रोजी केली आहे. अजित पवार अमरावती येथील कार्यक्रमासाठी आले असता पुजानी यांनी बेलोरा विमानतळ अमरावती येथे त्यांची भेट घेतली. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघात यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वाटाडा होता. त्या अनुषंगाने हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पोषक असून यावेळी राकापा वाशिम जिल्हाध्यक्ष हाजी मो युसुफ पुजानी, माजी नगराध्यक्ष दत्तराज डहाके, राकापा प्रदेश उपाध्यक्ष तथा वाशिम जीप अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे, माजी जीप अध्यक्ष दिलीप जाधव व माजी जीप सभापती जयकिशन राठोड यांचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते सोबत राहून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काम करीत असल्याने जिल्ह्यात पक्षाचे मजबूत संघटन तयार झालेले आहे. कारंजा मानोरा मतदारसंघात जातीय समीकरण व जबाबदाऱ्या सर्व पदाधिकारी एकनिष्ठेचे कार्य करीत असल्यामुळे पक्षाची बाजू भक्कम झालेली आहे. त्यामुळे कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी सोडून घ्यावा अशा स्वरूपाची मागणी करण्यात आली. यावेळी हाजी मो युसुफ पुंजाणी यांच्यासह राकापा अकोला जिल्हा अध्यक्ष अंधारे, राकापा अल्पसंख्याक जिल्हा कार्याध्यक्ष जाकीर शेख, कारंजा शहराध्यक्ष अजय श्रीवास्तव, डॉक्टर अविश दरेकार, संजय राठोड, प्रवीण राठोड, मुजाहिद खान, सदीम नवाज, वहीद शेख आदी उपस्थित होते. Javed Khan, the sting operation news, Karanja Lad.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.